थंडीची चाहूल लागताच जुने आजार डोकं वर करतात, जसं सांधेदुखी, कंबरदुखी, डोकंदुखी असो, बरेच जणांना मायग्रेनचा त्रास असतो, तो स्पेशली हिवाळ्यामध्ये जास्त प्रमाणात उद्भवतो. सांध्यांचा त्रास असो किंवा मग केस गळती असो किंवा स्त्रियांचे काही आजार, इवन सर्दी, खोकला, कफ किंवा मग तुम्हाला वजन कमी करायचं असल्यास त्याच्यासाठी आपण याच्यामध्ये मुलेठीचा वापर केलेला आहे, हळदीचा वापर केलेला आहे आणि सोबतच आपण याच्यामध्ये कलोंजी घातली, जेणेकरून केस गळती असो किंवा त्वचेचा काही आजार असो, इव्हन तुमचे डोळ्याची क्षमता जरी कमी झाली असेल तर तुम्ही हे लाडू आवर्जून खा. आपण याच्यामध्ये खसखसचा वापर केलेला आहे, शेंगदाण्यांचा वापर केलेला आहे, सोबतच हळदीचा वापर केलेला आहे आणि मेथी म्हणाल तर आपण इथे हे मेथीचे लाडू या पद्धतीने बनवलेत. आपण इथे मेथी नाही भिजवली, नाही भाजली, तर आपण मेथीचा वापर कसा केला पुढे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेलच. आपण या लाडवांमध्ये गूळ घातलाय कारण गूळ हा विशेषतः खूप गुणकारी असतो. तर या लाडवांची रेसिपी अगदी साधी, सरळ, सोपी आहे आणि सर्वच हिवाळ्यातील बिमाऱ्यांवर, स्त्रीत्वाचे जे आजार असतात, काही कमजोरी असते, पाळीची तुम्हाला काही समस्या असेल तर या सर्वांमध्ये हे लाडू तुम्हाला उपयुक्त ठरतील. तर चला पहिल्यांदा जिन्नस बघून घेऊयात. तर इथे बघा, वाटीच्या प्रमाणामध्ये आपण इथे अर्धी अर्धी वाटी, पाऊण पाऊण वाटी या प्रमाणात तुम्हाला दिसतंय. सर्व साहित्य घेतलेलं आहे. ही आहे गोळंबी. आता गोळंबी बरेच जणांना माहिती नसेल तर हे जे एक फळ असतं बाबा बिबा म्हणून, त्याच्यातला त्या आतमधली बी असते ही ही आपल्याला सांधेदुखी, कंबरदुखीमध्ये खूप, सोबतच पंपकिन सीड्स, मेलन सीड्स, मनुका, अक्रोड, काजू, बदाम, खारीक आणि डिंक, सविस्तर डिटेल साहित्यांची रेसिपी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. इथे आपण शेंगदाण्यांचा सुद्धा वापर केलेला आहे. मेथी आपण इथे घेतलेली आहे पन्नास ग्राम, म्हणजेच इथे अर्धी वाटी घेतलेली आहे. बघा, ही वाटी असते शंभर ग्रामची, जे तुम्हाला साहित्य अर्धी वाटी दिसते ते पन्नास ग्राम आहे आणि जे वाटी भरून दिसते ते शंभर ग्राम आहे. तर इथे पांढरे तिळांचा वापर केला आहे आपण. इथे घेतलेली आहे आपण ही हळीव किंवा याला हलीमसुद्धा म्हटलं जातं. ते बऱ्याचशा आजारांवरती उपाय आहे, मी तुम्हाला पुढे सांगेलच. काळे तीळ घेतले, जवस घेतलंय आणि इथे घेतलं आपण ही कलोंजी, खसखस आणि हळद. हे लाडू तुम्ही नवीन आईसाठी सुद्धा बनवू शकता, म्हणजेच नवीन डिलिव्हरी झाली असेल त्यांनासुद्धा देऊ शकता. सोबतच मुलांचे पेपर येत आहेत, परीक्षेचा ताण असतो, डोळ्यांची कमजोरी वाटते, एकाग्रता वाढवण्यासाठी आणि मुलांना अभ्यासामध्ये तेज बुद्धी येण्यासाठी सुद्धा तुम्ही या लाडवांचा वापर करू शकता. याच्यामध्ये फ्लेवरसाठी आपण जायफळ आणि इलायची जी घेतलेली आहे. अक्रोडचा वापर केलेला आहे, त्यालाच बुद्धिफळ असं सुद्धा म्हटलं जातं.
आता बघूयात पुढचे साहित्य. तर इथे घेतलं आहे आपण एक वाटी भरून खोबरा किस, ग्राममध्ये मोजाल तर शंभर ग्राम, आणि इथे मखाणे घेतलेत बघा. लाडवाला छान बाइंडिंग यावी यासाठी आपण दोन कटोऱ्या भरून इथे गव्हाचं पीठ घेतलंय. गोडासाठी गूळ घातलाय आणि इथे घेतलंय आपण तूप. तूप तुम्ही या लाडवांमध्ये नक्कीच कमी जास्त करू शकता. इथे बघा केसर वेलची सिरप मला माझ्याकडे आहे म्हणून मी ते वापरणार. पूर्णपणे ऑप्शनल आहे, नसेल तर पूर्णपणे स्किप करावं. आता हे सर्व झालं आपलं साहित्य. तर चला आता लाडू बनवायला सुरुवात करूयात. तर लाडू बनवताना इथे आपण सुरुवातीला जे आपण काजू बदाम वगैरे घेतलंय ना ते भाजून घेऊयात. आता याच्या भाजताना तुम्ही थोडासा तुपाचा सुद्धा वापर करू शकता किंवा हे ड्राय रोस्ट सुद्धा करून घेऊ शकता. पण जर तूप थोडं घातलं ना तर त्याची चव वाढते आणि त्याच्यातला खरपूसपणा सुद्धा वाढतो. तर बरेच जण काय करतात, हे जिन्नस भाजत नाही, तसंच ठेवतात. पण भाजल्यामुळे काय होतं, याच्यामधलं जे मॉइश्चर असतं ते संपून जातं आणि लाडवाची सेल्फ लाईफ वाढते. एक कटोरी आपण इथे शेंगदाणेसुद्धा घेतले आहे. बदाम, काजू आणि शेंगदाणे भाजून घेऊयात. बदामामध्ये भरपूर निरोगी चरबी, फायबर, प्रथिने, मॅग्नेशियम आणि व्हिटॅमिन ई असतं. अगदी थोडंसं तूपसुद्धा घातलं आहे बघा आपण भाजताना. बदामाचा आरोग्यामध्ये रक्तातील साखरेची पातळी कमी करणे, रक्तदाब कमी करणे आणि कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करणे या भरपूर अशा बिमाऱ्यांवरती इलाज करतं बदाम. आपल्याला माहिती आहे, कारण बदामाचे भरपूर फायदे आहेत. कारण स्मरणशक्ती वाढणे असो, आता मुलांचे पेपर जवळ येत आहे दहावी बारावीचे, तर त्यांना एकाग्रताची जरूर गरज असते. बुद्धीची तीक्ष्णता वाढावी त्यासाठी सुद्धा आपण या लाडवाचा जरूरच वापर करू शकता आणि यामुळे मुलांची इम्युनिटी बूस्ट राहील. कारण यामध्ये जे आपण औषधीय गुणधर्मयुक्त व वस्तू वापरलेल्या आहेत, म्हणजे पदार्थ वापरलेले आहेत, तर त्याचा त्यांना नक्कीच फायदा होईल. अक्रोड घातलाय बघू शकता. तर इथे मी शंभर ग्राम म्हणजेच एक वाटी अक्रोडसुद्धा घेतलेले आहे, सोबतच भाजून घेऊयात. अक्रोड खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते आणि त्यात आढळणारे ओमेगा थ्री फॅ फॅटी ॲसिड हृदयाला निरोगी बनवतात. अक्रोड खाल्ल्याने मेंदू तीक्ष्ण आणि सक्रिय होतो. त्याचाच आपण इथे बोलत होतो की मुलांना परीक्षेमध्ये बुद्धी तेज करण्यासाठी अक्रोडचा नक्कीच फायदा होतो, जे आपण या लाडवामध्ये घातलेला आहे. ही आहे गोळंबी. गोळंबीमध्ये अँटीऑक्सिडंट जास्त असतात, व्हिटॅमिन ई असते आणि यामुळे शरीराला उबदार ठेवण्याचं ते काम करतं. कारण ती गरम असते बघा, उष्ण असल्यामुळे ती स्पेशली हिवाळ्यामध्येच खाल्ली जाते, म्हणून हिवाळ्याच्या या लाडवांमध्ये त्याचा नक्कीच समावेश करा.
ती हिवाळ्यामध्ये स्पेशली आपल्या शरीराला ऊर्जा प्रदान करून एनर्जेटिक फील करतं. त्यामुळे याच्यामध्ये कॅलरी, प्रथिने आणि निरोगी चरबी जास्त असते. आता घालतोय आपण याच्यामध्ये पाऊण वाटी खारीकचे तुकडे. आता इथे तुम्ही खारीक असं बारीक पीसेसमध्ये कट करून घेऊ शकता किंवा मग खारीकची पावडरसुद्धा तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. खारीक खाल्ल्यामुळे पचनाचा त्रास कमी होतो, डायरिया, पोटदुखी अशा समस्यांवर खारीक आणि दूध फायदेशीर असतं. खारीकमध्ये potassium, calcium, copper, minerals, manganese, selenium असे घटक मूलभूत प्रमाणात आढळतात. त्यामुळे हाडांची बळकटी होण्यास मदत होते. सर्व जिन्नस आपण भाजून घेतलं, एका साईडला काढून घेतले थंड व्हायसाठी. आता जे आपण हे बीज घेतलेले आहेत, काही सीड्स वापरणार आहे आपण याच्यामध्ये, तर ते भाजून घेऊया. थोडंसं तूप घातलं, त्याच्यामध्ये आपण घातलंय पंपकिन सीड्स, मेलन सीड्स, थोडंसं परत परत करून घेऊयात. पंपकिन सीड्समध्ये मॅग्नेशियम आणि ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असतं, ज्याने आपलं हृदय निरोगी राहण्यास मदत होते. आणि मेलन सीड्स, मेलन सीड्स म्हणजेच खरबुजाचे बिया, याच्यामध्ये पोटॅशियम ब्लड प्रेशरला कंट्रोल करतं. याच्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं, त्यामुळे पचन संस्था सुधारते. मेलन सीड्सचा रेग्युलर वापर केल्यामुळे तुमची त्वचा निरोगी राहण्यास सुद्धा मदत होते. तर आता आपण याच्यातच भाजून घेऊयात अलसी म्हणजेच जवस. जवसामध्ये लिग्नेस अँटीऑक्सिडंट असतात, जे कॅन्सर, डायबिटीज आणि हार्ट प्रॉब्लेमला रिस्क कमी करण्यास मदत करतात. यासोबत यामध्ये iron, potassium, vitamin B six असते, जे एनिमिया, जॉईंट पेन दूर करण्यात नक्कीच मदत करतात. आणि सोबतच ब्रेन पॉवर वाढवण्यासाठी सुद्धा हे इफेक्टिव्ह असतात. तुम्हाला जर केस गळतीचा त्रास असेल तर तुम्ही जवसाचे लाडू बनवून नक्कीच खाऊ शकता. त्याची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे. आपण इथे आता घातलंय पांढरे तीळ, सोबतच घातलंय अर्धी वाटी काळे तीळ. आता तिळांविषयी काही बोलायला नको, आपण सर्वजण मा-, सांगतो आणि मानतो आणि माहितीसुद्धा आहे आपल्याला की तीळ हे तेलाचं स्रोत आहे. त्यामुळे शरीरातली आपली जे त्वचा कोरडी होते, सांधेदुखीचा त्रास होतो, जेव्हा उठता बसता गुडघ्यातून आपल्या कटकटचा आवाज येतो, तर त्यामुळे आपल्याला कुठेतरी ऑइलची कमी असते शरीरामध्ये असं मानलं जातं, सामान्य भाषेमध्ये बोललं जातं. तर त्यामध्ये तुम्हाला तीळ नक्कीच फायदेशीर ठरू शकतात. आपण दोन्ही प्रकारचे तीळ याच्यामध्ये वापरले, पांढरे आणि काळे तीळसुद्धा, कारण स्वतःचं प्रत्येकाचं एक एक महत्त्व आहे बघा. आता तुम्हाला जर काळे तीळ नाही मिळाले तर तुम्ही नुसतं पांढरे तीळ घातले तरी चालतील. बघू शकता ह्या बिया तुम्ही मुखवास म्हणून सुद्धा एखाद्या डब्बीमध्ये भरून ठेवा, जेवणानंतर खा. याच्यामध्ये जवस आहे, पंपकिन सीड्स आहे, मेलन सीड्स आहे, काळे आणि पांढरे तीळ आहेत आणि भरपूर असं याच्यामध्ये आपल्याला फायबर, पोटॅशियम, मॅग्नेशियम, कॅल्शियम असं प्रत्येक जिन्नसमध्ये वेगवेगळं आहे.
तर हा मुखवास म्हणून जर तुम्ही खाल्लं तर हे सगळंच आपल्या शरीरासाठी आरोग्यदायी राहील. तर भाजून साईडला ठेवलंय. आता भाजतोय आपण याच्यामध्ये हळीव, म्हणजे त्याला हळीव म्हणतात, हलीम म्हणतात, अळीव म्हणतात, भरपूर नावांनी हे ओळखलं जातं. स्पेशली स्त्रीत्वाचे जे काही आजार असतात त्यांच्यासाठी हे भरपूर लाभदायक असतात. हिवाळ्यामध्ये हळीवाचे लाडू खा किंवा मग खीर करून खा, पण कुठल्याही फॉर्ममध्ये खा, पण हळीव जरूर खा. खूप फायदेशीर आहेत हे. स्पेशल हळीवाचे लाडू ही रेसिपीसुद्धा मी मागच्या हिवाळ्यामध्ये तुमच्यासोबत शेअर केली होती, की तुम्ही नक्कीच बनवू शकता आणि नक्कीच हिवाळ्यामध्ये रोज एक लाडू खाऊ शकता. पण ती जर तुमच्याच्यानं नाही बनवल्या गेली तर स्पेशल न बनवता या लाडवांमध्येच तुम्ही हे हळीव घाला, म्हणजे त्याचे फायदे तुम्हाला आपोआपच मिळतील. तर बघू शकता इथे आपण हे थोडंसं तुपावरती हळीव भाजून घेत आहे. जास्त भाजायचे नाही, जास्त भाजले तर कडवटपणा येतो. बघू शकता लगेच हे असं फुटायला लागतात, म्हणजे असे पॉपकॉर्नसारखे. तर असं फुटायला लागले म्हणजेच फुलायला लागले की आपण हे काढून घेऊयात. आता हे साईडला काढून घेते. जे आपण आधी सीड्स भाजून घेतले ना त्याच्यावरतीच काढून घ्यायचं आहे. तर आता आपण परत तीच कढई गॅसवरती ठेवली आणि दोन मोठे चमचे भरून तूप याच्यामध्ये गरम करायला ठेवलं, कारण आपल्याला आता याच्यामध्ये तळून घ्यायचा आहे मनुका. इथे मी रेग्युलर जो मनुका असतो त्याचा वापर केला, तुम्ही जो काळा मनुका येतो त्याचा वापर केला तरीही चालेल. मनुका खाल्ल्याने तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढते, सोबतच मनुका तुम्हाला वजन कमी करण्यासाठी सुद्धा मदत करतो. यामध्ये कॅलरी आणि चरबी कमी असतात आणि फायबरचे प्रमाण हे जास्त असते, त्यामुळे मनुका खाल्ल्याने तुम्ही पोट भरू शकता आणि इतर पदार्थांच्या रूपात तुम्ही मूळ खाल्ल्याने कॅलरीज कमी जाऊ शकते. म्हणजे तुम्ही मनुका खा म्हणजे कॅलरी कमी जातील पण फायबर भरपूर मिळेल, यामुळे वजनसुद्धा तुमचं आटोक्यात राहील, हो की नाही. आता सोबतच आपण याच्यामध्ये भा-, तळून घेत आहे डिंक. डिंक तुमच्या शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकते. डिंकामध्ये अँटी एजिंग आणि अँटी इन्फ्लॅमेटरी गुणधर्म असतात आणि यामुळे सुरकुत्या आणि फाईन लाईन कमी होण्यास मदत होते. गर्भधारणेनंतर महिलांना ताकदीची गरज असते, अशा परिस्थितीत मजबूत हाडांच्या विकासास मदत करते आणि पाठदुखीपासून बचाव करते. म्हणून डिलिव्हरीनंतर जे लाडू बनवले जातात त्यामध्ये डिंकाचा वापर आवर्जून केला जातो आणि डिंकाचे लाडू हे न्यू मॉमला आवर्जून खायला दिले जातात. तर आपण इथे डिंकसुद्धा तळून घेतलाय. आता या उरलेल्या तुपामध्येच आपण मखाणे भाजून घेऊयात. तर मखाण्यांमध्ये मॅग्नेशियम, पोटॅशियम असतं जे निरोगी हृदय ठेवण्यास मदत करतं. मखाण्यांचं नियमित सेवन केल्याने हृदय आणि रक्तवाहिन्यांसंबंधीचे रोगाचा धोका कमी होतो. जर आपल्याला झोपेची समस्या असेल तर दुधात मखाणा उकडून खा.
दुधामधील वाढणारे घटक निद्रानाशाची समस्या दूर करतात आणि मखाण्यांमुळे आपल्याला शांत झोपसुद्धा लागते. पचनसंस्थेचा काही त्रास असेल तर तुम्ही आवर्जून मखाण्यांचं सेवन करू शकता. भरपूर अशा याच्यामध्ये घटक आहेत. तुम्ही गुगल नक्कीच करा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल आपण जे जे जिन्नस वापरले लाडवामध्ये ते किती औषधीय गुणधर्माने युक्त आहे. सोबतच आता आपण खोबरंसुद्धा भाजून घेत आहे. बघू शकता खोबरं भाजताना तुपाचा वापर नाही केला तरी चालेल. खोबरंसुद्धा तेलाचं स्रोत असतं, त्यामुळे लाडवांमध्ये खोबरं आवर्जून घाला. कमी जास्त प्रमाण तुम्ही प्रत्येक जिन्नस करू शकता. आता जे तूप आपल्याकडे आहे त्यातलंच आपण तूप घातलंय दोन चमचे भरून. याच्यामध्ये घालतोय गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ लाडवामध्ये घातल्याने लाडवाला एक बाइंडिंग येतं. तर आपण इथे आता गव्हाचं पीठसुद्धा छान असं भाजून घेऊयात. गव्हाचं पीठ भाजताना जास्त तुपाचा वापर नको, एकदम नाही करायचा. थोडं थोडं तूप घालायचं, भाजायचं, परत थोडं तूप घालायचं, परत भाजायचं. याने काय होतं, कमी तुपामध्ये अगदी खरपूस आपली ही जी कणिक, गव्हाचं पीठ म्हणजेच कणिक, ही व्यवस्थित भाजल्या जाते. तर पाच ते सहा मिनटं झालेत मला कणिक भाजताना. आता आपण याच्यावरती घालून घेऊयात कलोंजी, खसखस. इथे आपण खसखसचा वापर केलेला आहे, कलोंजीचा वापर केलेला आहे आणि अर्धी वाटी हळदसुद्धा आपण याच्यामध्ये घातलेली आहे. आता हळदीचा वापर करताना लक्ष द्यायचं की पॅकेटवाली जी हळद असते ती नाही वापरायची, कारण नाही वापरायची, तिची काही गॅरंटी नसते, कितीही जरी पॅकेटवर लिहिलेलं असलं तरी. स्पेशल हळकुंड विकत आणायचे, घरी ते थोडं कुटायचे आणि मिक्सरवर जरी तुम्ही हळद बनवली तरी चालेल, किंवा मग एकदम जर तुम्ही हळद दळून आणत असाल तर ती वापरली तरीही चालेल, पण हळकुंडाचीच हळद वापरा, म्हणजे त्याचे सगळे जे आरोग्यदायी फायदे आहेत ते आपल्याला मिळतील. हळदीचे फायदे मी तुम्हाला सांगायला नकोत, भरपूर आपल्याला माहिती आहेत हळदीचे किती फायदे आहेत ते. शरीरातील जळजळ कमी करण्यास मदत करते, जे हृदयरोग, संधिवात आणि कर्करोगासारख्या अनेक जुनाट आजारांशी निगडीत असते. अँटीऑक्सिडंटनी फायदेयुक्त असलेली हळद या लाडवांमध्ये वापरली तर हे लाडू आणखीनच आरोग्यदायी बनतात. तर आता हळदीचे फायदे तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्हाला माहिती आहेत, अनगिनत असे हळदीचे फायदे आहेत बघा. आता हळदसुद्धा आपण या गव्हाच्या पिठासोबत व्यवस्थित अशी भाजून घेतलेली आहे. बघू शकता जो गूळ घेतला होता तो आता याच्यामध्ये घालून घेऊयात. गूळ आता इथे आपल्याला मेल्ट वगैरे नाही करायचा, याचा पाक वगैरे तर अजिबातही नाही करायचा आहे, तो नुसतं याच्यावरती गरम करून घेऊयात. आता इथे बघा आपण ही मेथी दाणा वापरलेला आहे. मेथी दाणा कधीही भाजायचा नसतो, कारण तो भाजल्यामुळे त्याच्यामध्ये जे असलेले गुणधर्म असतात ते कुठंतरी निघून जातात, म्हणून ते भाजायची नाही आणि भिजवायची, तशीच वापरायची. जे आपण आता याच्यामध्ये इलायची, जायफळ आणि मुलेठी घेतली. मुलेठी म्हणजेच आपलं ज्येष्ठ मध म्हणतात त्याला मराठीमध्ये. आणि आपण इथे घेतलेला आहे सोंठ ते सुद्धा आपण आता हे थोडंसं बारीक करून या मिक्सरला वाटून घेऊया. सोबतच मेथीदाणासुद्धा आपण याच्यासोबत बारीक केला आहे. शक्य होईल तेवढं छान याची बारीक पूड करून घ्या. खूप औषधीय पूड आहे. मुलेठीचे फायदे तुम्ही नक्कीच गुगल करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. अनगिनत फायदे आहेत मुलेठीचे. वेट लॉस असो, केस गळती असो, भरपूर फायदे आहेत. सोबतच अद्रक म्हणजेच आपण सुंठ वापरली, अद्रक नाही. सुंठाचा वापर हिवाळ्याच्या लाडवांमध्ये जरूर करा. आता चला हे सर्वजण आता बारीक करून घेऊयात. जे आपण काही बिया भाजल्या होत्या त्यातल्या काही बारीक केल्या, काही तशाच ठेवल्या. मनुकेसुद्धा तसेच ठेवूयात. थोडासा डिंक हाताने असा कुस्करून तुम्ही बारीक करू शकता किंवा मिक्सरला बारीक करू शकता आणि काही तसाच साबूतसुद्धा आपण याच्यामध्ये घालूयात. जसं वाटेल तेवढं तुम्ही हे बारीक करा. जे आपण कणिक, बाकीचं जिन्नस, हळद वगैरे भाजून ठेवलं होतं, गूळ त्याच्यामध्ये घालून घेतला होता, ते सुद्धा त्याच्यामध्ये घालून घेऊयात. गूळ आपण याच्यामध्ये याच्यासाठी घातला आहे की जेणेकरून तो गरम झाला की म्हणजे तो लवकर मेल्ट होईल आणि लाडू वळायला सोपं जाईल. काही डिंक मी साबूत ठेवला होता तो सुद्धा घालून घेतला आणि ह्या काही आपण बिया भाजल्या होत्या त्यासुद्धा आता साबूत घालूयात. लाडवांमध्ये छान दिसतात. खोबऱ्याचा किस घालून घेते. आता इथे तुम्हाला जर हे सर्व जिन्नस अगदी बारीक करायचं असेल तर तुम्ही सर्व जिन्नस मिक्सरला फिरून बारीक करा, नंतर लाडू वळा. तुम्हाला जर असं वळवायचे असतील तर असे वळा, दिसायला छान दिसतात, खायला सुद्धा सुंदर लागतात. पण घरामध्ये जर वयस्कर मंडळी असतील त्यांना तुम्हाला द्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही सर्व जिन्नस मिक्सरला बारीक करू शकता. एक चमचा भरून मी इथे केसर वेलची सिरप घातलेला आहे बघा. हे ऑप्शनल आहे, जसं मी सुरुवातीला सांगितलं होतं. जर तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही केसर घालू शकता लाडवांमध्ये, दुधामध्ये भिजवून. वेलचीची पूड आपण घातलेलीच आहे, पण माझ्याकडे हे सिरप होतं म्हणून मी घातलं. जे पिस्त्याचे काप करून घेतले ते लाडू वरती क-, लावूयात गार्निशिंगसाठी. चला पटकन आता लाडू वळून घेऊयात. आता इथे बघा, तुम्हाला जर हा लाडू वळताना थोडासा ड्राय वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये तुपाचं प्रमाण आणखी वाढवू शकता. एक दोन चमचे तूप याच्यामध्ये नक्कीच घालू शकता. पण तूप इथे परफेक्ट आहे बघा. मस्तच लाडू वळला गेलेला आहे. खूप औषधीय लाडू आहे हा लाडू. रोज सकाळी एक खा, हिवाळ्यामध्ये सर्व आजारांना दूर पळवा. हे सांगायची गरजच नाही आहे, कारण तुम्हीच बघितले आपण किती आरोग्यदायी जिन्नस याच्यामध्ये वापरलेले आहेत, त्याचे किती सारे फायदे मी तुम्हाला सांगितलेत. तर तुम्ही हे लाडू या हिवाळ्यामध्ये नक्की बनवा. मुलांची परीक्षा असोत किंवा न्यू मॉमसाठी बनवायचे असतील तरीसुद्धा तुम्ही बनवू शकता. किंवा तुम्हाला सांधेदुखी, कंबरदुखी, केस गळती, हिमोग्लोबिनची कमी, शरीरामध्ये जळजळ, अशक्तपणा, थकवा, अनिद्रा असे समस्या असतील तर तुम्ही हे लाडू नक्की खा.
औषधीय गुणांनी युक्त ही मेथीचे लाडू तुम्हाला कसे वाटले नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आवडले असतीलच याचा मला पूर्ण विश्वास आहे. तर हे लाडू तुम्ही या हिवाळ्यामध्ये आवर्जून बनवा. दोन महिनेही लाडू खराब होणार नाही. एकदा बनवा आणि हिवाळाभर सर्व बिमाऱ्यांना दूर पळवा. आणि हो, स्वातीज रेसिपीला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर हक्काने सबस्क्राईब करा, कारण स्वातीज रेसिपी म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची. तर भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Swatis Recipes पाहत राहा.